भाजप नेते शिवाजीराव पाटील हे दरवर्षी विकास कामे व सामाजिक कार्यासह सांस्कृतिक कार्यातही अग्रेसर असतात. दहीहंडी, होम मिनिस्टर, गणेशोत्सव स्पर्धा, किल्ले स्पर्धा असे विविध स्पर्धा ठेवून उत्सव साजरा करत असतात. याविषयी ही स्वामी प्रतिष्ठानतर्फे तब्बल एक लाखाहून अधिक रकमेची गणेशोत्सव स्पर्धा त्यांनी आयोजित केलेली आहे. खास गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील नागरिकांसाठी या गणेश.
तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
स्वागतम सुस्वागतम. शिवसंकल्पाच्या ओंजळीला सिद्धीचे वरदान प्रदान करणारे शिवगौरी नंदन मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवराय यांच्या पावन चरणी त्रिवार वंदन करून अजिंक्यतारा गणेश उत्सव मंडळ हिटणी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेला अनुसरून मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला एक हालता देखावा शेतकरी आत्महत्या, शेतकरी आत्महत्या.
अरे रामा, लई खुश दिसतोस.
हम्म काय नाही रे, औंदा पाऊस झकास झालाय, पिकं सगळी फर्स्ट क्लास आहे, दर बी चांगला मिळेल. माझा कांदा यंदा चांगल्या दराने गेला की सगळ्या कर्जातनं मोकळं होईल बघ.
अरे यावेळी पाऊस वेळेवर पडला, त्यामुळे आपली पिकं चांगले येतील व आपलं भावही चांगला येईल आणि दिवसही चांगले येतील.
काय ओ धनी, पाऊस चांगला पडलाय, त्यामुळे आपला कांदा चांगला येईल आणि भावही चांगला मिळेल असं वाटतंय. असो, केव्हा जायचं बाजारात?
होय होय होय, आता सगळा कांदा काढून दोन दिवसात व्यापाराकडे घेऊन जातो, चांगला दर मिळेल यंदा.
होय बघा, एवढा चांगला भाव मिळाला म्हणजे अंगावरील असलेले कर्जही फिटेल बघा. लई दिवस झाले सावकारही सारखे मागे लागले आहेत आणि पोरीची फीची चिंता पण मिटेल. अहो बाबा, शाळेची फी लवकर भरा. आमची मॅडम मला सगळ्यांच्या समोर सारखी सारखी फी मागते, मला कसं तरी वाटतंय बघा. आणि माझ्यावर सगळी पोरं हसतात बघा बाबा.
होय रे लेकरा, मला काय माहित नाही काय? तुझी फी भरायची आहे, सुरेखाच्या साखरपुड्याची तारीख जवळ आली आ, सावकाराचं ऋण बी द्यायचं आहे, तुझ्या आईला गुंजभर सोनं घ्यावं म्हणतो. दोनच दिवसात कांदा काढून पेटत नेतो आणि मग सगळं व्यवस्थित करूया. राम राम मालक. यो बघा, एकदम झकास कांदा आणलाय. बाजारात असा कांदा मिळायचा नाही मालक, भारी दर मिळेल बघा.
अरे रामा, असं तुला वाटतंय तसं सगळं तुझ्या मनाप्रमाणे होईल का? बोल, कसं होईल? हा बोल, काय दर द्यायचं म्हणतोस तुझ्या कांद्याला?
मालक, बाजारात पन्नास साठ रुपये किलो दर हाय. माल बघा, कांदा बघा आणि तुम्हीच सांगा की.
बघू. हा, ह्यो कांदा वय. अरे या तुझ्या कांद्याला सतरा अठरा रुपये किलो न कोण बी घेणार नाहीत बघ.
अव मालक, निदान खर्चाचे पैसे तरी निघू द्या. काय कसं परवडेल मालक? निदान चाळीस भर रुपये तरी द्या मायबाप. किमान सरकारी हमीभाव बघून द्या. जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, जरा दयामाया करा की.
हे बघ रामा, त्याच्यापेक्षा जास्त दर बाजारात तुला कोणी देणार बी नाही आणि मी बी देऊ शकत नाही बघ.
नाही नाही मायबाप, काय चुकभूल झाली असेल तर सांभाळून घ्या मालक. पाठीवर मारा खरं पोटावर मारू नका. काय ते सांभाळून घ्या, जर चांगला द्या मालक.
हे बघ, हवं तर माल मला दे, नाहीतर नाही दे, पण इथून तोंड घेऊन जा दे. उचल बघू कांदा देते, उचल उचल, तुला एक जा, नाहीतर तिकडे जीव दे जा.
मालक मालक नाही नाही मालक नाही, असं म्हणू नका. मला कांदा तुम्हाला द्यायचा नाही या दराला मालक. मी बघतो काय करायचं माझ्या दराचं, माझा कांदा.
चल चल, उठ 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 बघू, उठ उठ, चल चल चल, निघितला.
या जगात सगळ्यासनी किंमत आहे, फक्त किंमत नाही ती शेतकऱ्याला. यो शेतकरी खर तर जगाचा पोशिंदा. एक वेळ उपाशी राहील स्वतः, पण जगातील सगळ्या बांधवासनी उपाशी ठेवणार नाही, कुणाला उपाशी ठेवणार नाही. याच्यासाठी प्रचंड काबाड कष्ट करीत राहतो, पण या शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव दिला जात नाही. कवडी मोलानं पिकं विकत घेत्यात आणि व्यापारी लोक स्वतः गब्बर होत्यात आणि शेतकऱ्याला भिकारी भिकारी करून टाकतात. अगदी लक्षात कसं येत नाही, लोकांनी लक्षात तरी कसं येत नाही. यो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. या जगात शेतकरी जर नाही झाला तरी कसं जगणार आहे? यो प्रश्न पडत नसेल काय असनी. पोरांची फी भरायची आहे, सुरेखाच्या साखरपुड्याची तारीख जवळ आली आहे. मला बी परपंच आहे, माझी जनावर, माझी ढोर, माझा रान, मला सगळं खायला आलंय.
एखादा सास बायकोला घ्यायचा म्हटलं तर पाठीला गतल्याला माझ्या काय नाही, खिसा मोकळा आहे, सावकार माग लागलाय. देवा, मला आता हे सगळं सोसत नाही. देवा, मला माफ कर. देवा, मला माफ कर. बाळांनो, मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही, मी तुमच्या गरजा पुऱ्या करू शकत नाही. मी या जगाचा निरोप घेतो. मला माफ करा, मला माफ करा. मंडळी, पाहिलं काय परिस्थिती आहे या बळीराजाची? याच बळीराजाच्या दारात कोणीही भिक्षा मागायला गेला तर रिकाम्या हाताने कधीच परत यायचा नाही. जगाचा पोशिंदा उगीच म्हटलंय का त्याला? पेरणीच्या कुरीला सहा फण्या असतात, त्यापैकी एक जमिनीला सांडून जाते, दुसरी पक्षी प्राणी खाऊन जातात, तिसरी बलुतीदारांना दिली जाते, चौथी पै पाहुण्यांसाठी आणि दान धर्माला, पाचवी मोल मजुरांसाठी आणि शेवटी शिल्लक राहिलीच तर आणि तरच ती शेतकऱ्याच्या पोटाला लागते. असं असूनही अनादी काळापासून हा बळीराजा कोणत्याच संकटाला कधी हरला नाही. आजचेही दिवस नक्कीच जातील, चांगले दिवस.